Audio Jungle.
संघर्षाचा धागा हो,
चालका जागा हो,
संघर्षाचा धागा हो.
जय संघर्ष,
जय संघर्ष. संजय हलनर सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हलनर सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय संघर्ष,
जय संघर्ष.
ऊंट चालका जागा हो,
संघर्षाचा धागा हो.
रिक्षा चालक एकजुटीचा
विजय हो.
मी लक्ष्मण अण्णा सोनवणे, जय संघर्ष वाहन चालक रिक्षा युनियन जिल्हा अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष संजय हळनोर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हनुमान चौक येथे आपल्या केंद्र सरकारने जो रिक्षा चालकांना विलंब शुल्क 50 रुपये दंड रोज या नियमाप्रमाणे लागू केला होता, आमच्या हळनोर साहेबांच्या आदेशानुसार आम्ही महाराष्ट्रभर व जिल्हाभर प्रत्येक ठिकाणी आंदोलन करून आमच्या दंड विलंब शुल्काच्या बाबतीत मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिले होते. त्या पत्राची दखल घेत मुख्यमंत्री साहेबांनी परवा दिनांक 10 रोजी मंत्री भुसे साहेब यांनी आमच्या रिक्षा चालकांची मागणी मान्य करून आपला फिटनेसचा विलंब 50 रुपये जो दंड आहे तो माफ करण्यात आला. या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील आम्ही रिक्षा चालकांनी मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदन करून फटाके फोडून जल्लोष केला आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांनी यानंतरही रिक्षा चालक आज अशा परिस्थितीमध्ये आहे की तो कोरोनाच्या काळापासून 2017 पासून रिक्षा चालक एक मरणाची घटिका मोजत आहे. परंतु साहेबांनी आमची पहिली मागणी मान्य केली. या मागणीचे सर्व जिल्ह्यामध्ये एक अभिनंदन निर्माण झालेले आहे. रिक्षा चालकाच्या चेहऱ्यावरती खुशीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी साहेबांनी यानंतर आता काल काही एका ड्रायव्हर बांधवाला PI साहेब आणि पोलीस कॉन्स्टेबल यांनी मारहाण केली. यावरही उद्या आम्ही बैठक घेऊन यावर आंदोलनाचा निर्णय घेणार आहे. तरी साहेबांनी रिक्षा चालकावर लक्ष देणे हीच विनंती.
माझं नाव ज्ञानेश्वर वसंतराव मैन हे आहे. आम्ही एक असा ऑटो रिक्षा चालक आहे. आमच्या मागण्या जे 50 रुपये पर डे जे लागू केलं होतं आम्हाला शासनानं, ते रहित कॅन्सल केलेलं आहे त्यांनी. आणि त्यांनी जाहीर सांगितलं की बा हे विलंब रद्द करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांना हे मान्य केलेलं आहे. जय संघ साहेब हे खुद स्वतः एका काळामध्ये रिक्षा चालक होते आणि त्यांनी इतर पूर्ण महाराष्ट्रातल्या रिक्षा चालकाची सहानुभूती बाळगून त्यांनी आमचे निवेदन जाहीर मान्य केलेले आहे आणि हे याची मान्यता त्यांनी स्वतः अंमलात आणली आहे. जय संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर की जय.
दोन दोन तुकडे करून त्याचे.
सोनवणे साहेबाला खाऊ घालाय. सोनवणे साहेबाला खाऊ घाला. सारखा बाजू सारखा. अरे तुम्ही बाजूला सारखा.
पहिले
इकडे घ्या बाबा.
हातात धरा हो, उडून जाईल.
अन्ना तुम आगे बढ़ो, अन्ना तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
संजय हळनोर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
थोडं थोडं रिक्षा रिक्षा.
अन्ना तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अन्ना तुम आगे बढ़ो, तालुका आहे संभाजीनगरमध्ये जे शिंदे सरकारने रिक्षावाल्यांचे जे 50 रुपयाचे होते दंड ते माफ केलं, त्याच्याबद्दल आम्ही शिंदे सरकारचे अभिनंदन करतो. आणि याच्यानंतर पोलीसवाल्यांनी जे आमच्यावर जे समजा दंड कारवाई केलेली आहे ते थांबण्यात यावे. रिक्षा चालकांची खूप अडचण आहे, हे शिंदे सरकारने देण्यात आले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
1500 रुपये पावती पुरत नाही.
धन्यवाद सर.
बोलू.